तर नमस्कार मैत्रिणींनो, आज तुमच्यासाठी एक युजफुल अशी व्हिडिओ घेऊन आलेली आहे. जशी की जुन्या साडीपासून आपण जुनी साडी असली तरी आपण टाकून देतो किंवा कोणाला देऊन टाकतो, ती टाकून न देता आपण त्याच्यापासून reuse उपयोग करणार आहोत. म्हणजे त्याच्यापासून काही टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवणार आहोत, जसे की डोरमॅट बनवणार आहोत. हो, बरोबर ऐकताय तुम्ही, आपण जुन्या साडीपासून डोरमॅट बनवणार आहोत. तर डोरमॅट बनवण्याची प्रक्रिया कशी आहे ते आपण पाहून घेऊया. इथे बघताय, सर्वप्रथम मी एक एका साईडला साडीला गाठ मारून घेतलेली आहे. ह्याला आपण वेणी घालून घेणार आहोत. एक एक स्टेपप्रमाणे बघा, माझ्या मी जसं केले आहे तशा प्रकारे आपल्याला एक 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 अशी स्टेप करून आणि आपल्याला ही वेणी बांधून घ्यायची आहे साडीला. मी ज्या पद्धतीत करते तशा पद्धतीत तुम्हाला करायचं आहे. छान असं घरच्या घरी टाकाऊपासून टिकाऊ अशी डोरमॅट तयार होणार आहे. आपल्याला पावसाळा आला आहे, पावसाळ्यामध्ये बऱ्याच डोरमॅट लागतात, सुकत नाही, तर आपण हे यूज करू शकतो जुन्या साड्यांपासून. तेथे बघा, अशी एक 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 गाठ मारत आपल्याला जायचं, अशी वेणी तयार करायची लांब लचक. ही माझी जुनी साडी आहे, सहावारी साडी आहे. ह्याची आपल्याला अशा वेण्या घालून घ्यायच्या आहे. एकदम पाच मिनिटात होणारी ही क्रिया आहे आणि झटपट होणारी आहे. नक्कीच तुम्ही पण ट्राय करा. जुन्या साडीचा उपयोग तुम्हाला छान प्रकारे घरच्या घरी डोरमॅट बनण्यासाठी उपयोगी पडेल. तुमच्याकडे कोणतीही सहावारी नऊवारी साडी असेल, जुनी साडी कॉटनची किंवा सिल्कची, या साडीने तुम्ही ही तयार करू शकता डोरमॅट. तर अशा प्रकारे ह्या गाठी मारून घ्यायच्या आहेत आपल्याला. स्टार्टिंगपासून ते शेवटपर्यंत आपल्याला ही गाठ मारून घ्यायची आहे. लांब लचक बघताय तुम्ही, ऑलमोस्ट माझी ही वेणी तयार झालेली आहे. एक पाच मिनिटात हे तयार होतं. घरच्या घरी आपण पैसे न खर्च करता जुन्या साडीपासून आपण हे तयार करतो आहे. सर्वप्रथम आणि मला तुम्हाला सांगायचं होतं, ही ही व्हिडिओ तुम्ही जर बघत असाल तर प्लीज लाईक करा आणि कोणत्या शहरातून तुम्ही ही व्हिडिओ बघताय हे तुम्हाला कमेंट करा. माझी जर ही मेहनत तुम्हाला आवडत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. तिथे बघताय माझी पूर्ण अशी तयार झालेली आहे वेणी. शेवटला आपल्याला गाठ मारून घ्यायची आहे. अशी मजबूत अशी आपल्याला ही छान अशी तयार झालेली आहे डोरमॅट. याच्यानंतर ही गाठ आपण खोलून घेणार आहोत. जिथे स्टार्टिंगला जी गाठ मारलेली आहे ती आपल्याला खोलायची आहे. अशी झटपट होणारे हे डोरमॅट आहे, टाकाऊपासून टिकाऊ. बऱ्याच महिलांच्या जुन्या साड्या असतात, त्याच्यामध्ये काय करायचं त्याचा त्यांना विचार पडलेला असतो, तर आपण अशा प्रकारे त्याचा यूज करू शकतो. तर हे घ्यायचं आहे आपल्याला, हे स्टार्टिंगला अशी गाठ मारून घ्यायची आहे आणि आपल्याला हे गोल राऊंडमध्ये सर्कल करून आणि हे फि फिरवून घ्यायचं आहे. हे डोरमॅट आपल्याला राऊंड क राऊंडमध्ये करून घेणार आहे. बघा, असं गोल असं फिरवून घ्यायचं आहे. छान असं राऊंड शेपमध्ये आपल्याला हे डोरमॅट तयार होतं.
व्यवस्थित असं गोल तयार करून घ्यायचं आहे आणि जिथे जिथे आपण हे गोल राऊंड केलं तिथे तिथे आपण टाका पण मारू शकतो. एक सुई धा सुई धाग्याचा टाका मारून घ्यायचा आहे, म्हणजे ते व्यवस्थित बसून जातं. झटपट घरच्या घरी आपण हे डोरमॅट तयार केलेलं आहे जुन्या साडीपासून. सॉफ्ट आणि मऊ अशी तयार झालेली आहे बघा, मस्त अशी एक पाच मिनिटामध्ये तयार झालेली आहे डोरमॅट. नक्कीच तुम्हाला ही आवडेल, तुम्ही करून बघा. माझी जर तुम्हाला ही मेहनत आवडली असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला मग भेटू अशाच युजफुल नवीन व्हिडिओमध्ये.